आपण आलेलो आहे सावरी फॅशन डिझायनर. ब्लाऊज, ड्रेस, नऊवारी सर्व प्रकारच्या साड्या शिवून मिळतात. तसंच फॉल पिको आणि विविध प्रकारचं रुखवत पण ह्यांच्याकडे मिळतं. कला क्लासेस. तर आपण हे आज सगळं पाहणार आहोत. तर हे समोर दिसतंय हे विठ्ठल मंदिराची भिंत दिसते तुम्हाला. नामदेव पायरीपासून वर आलं की ह्या बोळातून, गिरवीकरांचा बोळ म्हणतात ह्याला, तर ह्या बोळातून तुम्ही आत आलात की इथे जवळच अगदी हे सावरी क्लासेस आहे. इथून खाली गेलं की तुम्ही नदीला जाऊ शकता, चंद्रभागेला. विठ्ठल मंदिर आणि चंद्रभागा नदी अगदी जवळ आहे. तर आपण आज हा नऊवारी साडीचा क्लास पाहणार आहोत. आपण आलेलो आहे वरती सायरी सावरी डिझाय डिझायनर्स यांच्याकडे. हे बघा, नऊवारी साडी लावलेल्याच आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत इथे लावलेल्या. अगदी छान सुबक शिवण पण खूप चांगलं आहे. छान आहेत सगळ्या साड्या. वेगवेगळे प्रकार आहेत. नऊवारी म्हणजे नऊवारीसुद्धा नाही, वेगवेगळे त्याच्यात प्रकार आहेत, त्या सांगतीलच आपल्याला. आणि अशा पण साड्या आहेत की तुम्ही त्यांच्याकडेच घेऊन साडी शिवून घेऊ शकता. आणि तसेच रुखवत पण करतात त्या. मुंजीचा रुखवत केलेला आहे त्यांनी. त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊ परत. आधी मी तुम्हाला नुसतं दाखवते. आणि विविध प्रकारच्या पर्स आणि हे बुके हे सगळंच आहे. आणि ही गुढीची साडी आहे. आता गुढीपाडवा आलेलाच आहे, तर ही गुढीची साडी आहे. आपण आता त्यांच्याशीच बोलूयात.
नमस्कार, मी सावरी मनिष कुलकर्णी. नमस्कार, मी सावरी मनिष कुलकर्णी. मी एक फॅशन डिझायनर आहे. नऊवारी साड्या स्टिच वगैरे करते. मी साड्यांचे प्रकार दाखवते आणि सांगते तुम्हाला. ही आहे ब्राह्मणी साडी. ही आहे शाही मस्तानी.
बर.
ही पण आहे शाही मस्तानी.
अच्छा.
ही आहे ब्राह्मणी. आणि मी स्वतः वेअर केलेली आहे मस्तानी.
वा, किती सुंदर आहे ही सुद्धा साडी, छान आहे एकदम.
आणि स्टिच करून देते. तुम्ही साडी आणून दिली तरी पण स्टिच करून देते. माझ्याकडच्या पण साड्या घेऊन मी स्टिच करून देते. रेंटनी पण देते. आणि रेंट त्याच्यासोबत नऊवारी साडीसोबत हे ज्वेलरी पण आहे माझ्याकडे रेंटनी.
बर.
हे कंबरपट्टा, चोकर, मोठी ज्वेलरी, कानातलं, टेम्पल ज्वेलरी आहे ही.
अच्छा.
देते.
रेंटने का भाड्याने पण देता का?
हो, ज् ज्वेलरी रेंटने देते. तीनशे रुपये रेंट आहे.
अच्छा.
हां, आणि नऊवारीच्या सगळ्या प्रकारामध्ये वेगवेगळी शिलाई पडेल.
बर.
त्याच्यामध्ये सहा ते सात प्रकार आहेत. ब्राह्मणी, मस्तानी, शाही मस्तानी, महालक्ष्मी, राजलक्ष्मी असे अनेक प्रकार आहेत. त्याच्याप्रमाणे वेगवेगळी शिलाई पडेल.
अच्छा.
रेंट.
रेंट रेंटनी म्हणलं तर पाचशे रुपये रेंट आहे साडीचं.
हं.
मुंजीचा रुखवत रेंटने देते.
हं.
हे माझं मुंजीचा रुखवत सगळा. मातृभोजन, अष्टभोजन, मुंज सोहळा, गुरुकुल, गायत्री मंत्र, भिक्षावळ, चौलवधी असे जे आपण विधिवत करतो ना मुंजीला, तसं सगळं मी ह्याच्यामध्ये मांडलेलं आहे.
अच्छा. छान आहे एकदम.
ते रेंटनी पण देते. दीड हजार रुपये रेंट आहे त्याचा, दीड हजार रुपये डिपॉझिट. परगावी द्यायचं असेल तर दोन हजार रुपये रेंट आहे.
बरं. आणि बनवून देणार असाल तर?
बनवून देणार असेल तर त्याचे वेगळे चार्जेस.
अच्छा. बरं. हं. ठीक आहे. हं.
ही पर्स वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स शिवून देते.
हं.
एक कप्प्याची, दोन कप्प्याची, बटवा, समोसा पर्स, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मी पर्स शिवून देते.
हं. हं.
ऑर्डर्स पण घेते. माझा हा वेगळा आयटम आहे. आम्ही चैत्रांगण महिला बचत गटाची मी अध्यक्ष आहे. त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या महिलांनी मिळून हे तयार चैत्रांगण महिला बचत गटाची मी अध्यक्ष आहे. त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या महिलांना काहीतरी काम मिळावं या उद्देशाने आम्ही हे नॅपकिन बुके तयार केलेलं आहे. नॅपकिन बुके सगळ्या महिला दोन दिवस येऊन करतात. आणि ह्याचा काय उद्देश म्हणजे फुलांचे बुके वगैरे खराब होतात, नाशवंत आहे ना, हे तुम्ही यूज करू शकता, रियूज करू शकता, परत नॅपकिन यूज करू शकता.
बरोबर आहे. हं. हं, हं.
त्याच्यामध्ये पण भरपूर प्रकार आहेत. अगदी चाळीस रुपयापासून बाराशे रुपयेपर्यंत हे नॅपकिन बुके आहेत.
बरं.
ऑर्डर घेते मी, होलसेल देते.
हं, हं, हं. छान आहेत.
ही आहे गुढीची साडी. आता जवळच आलेला आहे गुढीपाडवा.
हो, बरोबर आहे.
अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मी गुढीच्या इथून बांबू लावायचा आणि इथून अशी गाठ मारायची, त्याच्यानंतर आपले साखरेचा हार वगैरे घालायचा.
हं, हं, हं.
असे अनेक प्रकार आहेत वेगवेगळ्या. होलसेल पण करून देते.
ह्याची किंमत?
ह्याची किंमत आहे अडीचशे रुपये.
बरं.
तुम्ही तुम्ही सांगितली सा एका साडीमध्ये सहावारी साडीमध्ये तीन होतात वेगवेगळ्या प्रकारच्या, त्याला चार्जेस आहे शंभर रुपये.
हं, हं. बरं बरं. साडी आम्ही दिली तर?
साडी तुम्ही दिली तर किंवा माझ्याकडून घेतली तरी पण अडीचशे रुपये.
हं. हे गुढीच्या साड्या आहेत. हं. छान आहे.
माझ्याकडे व्हिजिट द्या. माझं न पत्ता आहे हरिदास वेस, गिरवीकर बोळ आणि हिंदू महासभाच्या शेजारी. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट पासष्ट डबल झिरो तेवीस.
हं.
एकदा व्हिजिट तर देऊन बघा. सहकार्य केलं तर मला ह्याच्याहून आणि मोठं दुकान करायचं आहे, तुमच्या सहकार्याने होईल ते सगळं.
हो, बरोबर आहे.
आणि ह्याच्यामध्ये खूप जणांचे हे आहे बरं का, वेडिंगचं रुखवत करून द्या वगैरे ऑफ भरपूर कमी सगळे पैठणी हे करून देते, जॅकेट्स करून देते. म्हणजे आता नाही का नवीन प्रकारचे ते लुक निघालेले. परत लोड वगैरे करून देते, गणपतीचे सगळे डेकोरेशन करून देते.
अच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर असा हा सावरी कुलकर्णी यांचा सगळा प्रवास आपण बघितला. किती छान वेगवेगळ्या प्रकारचं त्यांनी केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या नऊवारी साडी आहेत, पुन्हा बुफे आहेत, पुन्हा रुखवताचे पदार्थ आहेत, रुखवताचे प्रकार आहेत, ते सगळे आपण पाहिलेले आहेत. जर तुम्हाला काही यातलं हवं असेल तर नक्कीच त्यांना व्हिजिट द्या. आणि मी ते त्यांचा फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तुम्ही फोन करूनही त्यांना भेटू शकता. तुमची ऑर्डर तुम्ही बुक करू शकता. तुम्हाला जे हवं ते योग्य वेळेला तुम्हाला वेळेवरती ते पोस्ट करण्याचा प्रयत्न करतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.